नमस्कार. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील सर्व माझे बंधू, माता, भगिनी यांना जय खानदेश. बघा, व्हिडिओ बनवण्याचं एक प्रयोजन आहे. मला धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची आहे. कुठल्या पक्षाकडून लढवेल, कोण मला तिकीट देईल नाही देईल, अपक्ष लढवेल, मला ते काही माहिती नाही आज. परंतु मी निवडणूक यासाठी लढवत आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तेच सांगितलं होतं, मला माझ्या मतदारसंघाचा विकास करायचा आहे. जो मी लहानपणापासून बघत आलेलो आहे की इथला विकास हा नावालाच कधी उदयास आला नाही. विकास हा कशाबरोबर खाता हे माझ्या मतदारसंघातील बऱ्याच बांधवांना न उलगडलेलं उडगडलेलं को कोडं आहे. कारण विकास कधी आमच्या मतदारसंघाचा झालाच नाही. वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष लोकांनी फक्त आश्वासनं दिलीत, कधी धरणाच्या नावाने दिलीत, कधी वेगवेगळ्या कारणाच्या नावाने दिलीत, पण मतदार बंधू भगिनी इतक्या भोळ्या भाबड्या आहेत की त्यांनी न चुकता पंजाच्या निशाणीवर मतदान करत गेले. कित्येक वर्ष तर त्यांनीच राज्य केलं, मध्ये मग धनुष्यबाणाच्या निशाणीवर मतदान केलं, पण फायदा काहीच नाही झाला.
अंबर पे मेरे एक ही।
विषय मध्येच राहिला, थांबावं लागलं फोन आला म्हणून. निमित्त फक्त लोकांना पाहिजे असतं. इलेक्शन आलं की आपलेही आनंदाचे दिवस येतील, पण आनंदाचे दिवस फक्त मोजून पंधरा वीस दिवसाचे असतात. कारण की मतदारसंघात येणारा उमेदवार पैसे, दारू आणि मटण हेच आपल्या मतदारांना सोयीस्कररित्या पुरवतो आणि आपणही ते घेऊन त्याला विकले जातो. बघा, माझं काही तुमच्यावर राग किंवा लो हे नाही आहे, जो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण त्याच्यामुळे तुम्ही इतके वर्ष जे करत आला आहात त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याच मुलांचं, नातवांचं किंवा स्वतःचं नुकसान करत गेला आहात. वर्षानुवर्ष हेच चालत आलं आहे. वर्षानुवर्ष एक हाती एका घराण्याला जी सत्ता दिली, त्याच्यानंतर काही पाच वर्ष त्याच पक्षातून आयात उमेदवाराला शिवसेनेतून तुम्ही निवडून दिलं, पण त्याचा फायदा कधीही आपल्याला मतदारांना झाला नाही. मी तुम्हाला, माझ्याकडे पैसा नाही, पद नाही, प्रतिष्ठा नाही, पण मी याच्या आधी कल्याण पश्चिममध्ये विधानसभा लढलो होतो आणि तिथून मी एक अनुभव घेतला आणि त्या अनुभवाच्या जोरावर मी हे तुम्हाला नक्कीच सांगू शकतो की मी जर धुळे ग्रामीणमधून निवडणूक लढवली आणि ती मी जिंकली आपल्या पाठिंब्याने, आपल्या आशीर्वादाने, तर मी तुम्हाला फुकट असे खोटारडे आश्वासन देऊन तुम्हाला फसवणार नाही. पण मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की आपल्याकडे, आपल्या मतदारसंघात मी तुम्हाला नाशिक, पुणा, मुंबईसारखे उद्योग व्यवसाय आणून देईल. त्याच्याने एक पिढी नाही तर पिढ्याने पिढ्या आपल्या मतदारसंघात सुखी समृद्धी होतील, ही माझा तुम्हाला शब्द आहे. कारण मला पैसा कमवायचा नाही, मला भ्रष्टाचार करून मला माझं घरं दारं बांधायचे नाही. मी जसा जन्माला आलो पडक्या घरात, तसंही आजही माझ्या गावात, नेर गावात पडकं घर माझ्या आजीने मला म्हणजे माझ्या आईला दिलेलं, ते माझ्याही आई गेल्यानंतर मलाच मिळलं आहे. ते अजूनही पडकंच आहे, ते तसंच राहणार. कदाचित पुढे मागे मी त्याला थोडंफार बांधून घेणार, पण भ्रष्टाचार करून मला मा ताजमहल बांधायचं नाही, माड्या बांधायच्या नाही, शेती जमिनी जायदादी नाही घ्यायची. फक्त माझं एकच स्वप्न आहे, मी ह्या मतदारसंघाचा विकास करून जेव्हा मी या मतदारसंघातून म्हणजे ह्या जगातून जाईल, तर तुमच्या प्रत्येक लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत प्रत्येकांच्या डोळ्यात माझ्यासाठी अश अश्रू निघायला हवेत. त्यांनी माझ्यासाठी दुःख व्यक्त केलं गेलं पाहिजे, की त्यांनी माझ्यानंतर असं नाव काढलं पाहिजे की हा असा माणूस कधी जन्माला आला नाही आणि कधी येणारही नाही, असं माझं नाव निघेल. या हिशोबाने मला या मतदारसंघात मी काम करणार आहे. मला कसल्याही पदाची कसलीही लालसा नाही, फक्त मला निवडणुकीत का निव उभं राहायचं आहे की जोपर्यंत मी मंत्रालयात जाऊन तुमच्या मागण्यांसाठी लढत नाही, मी तुमच्या इथं उद्योग व्यवसाय आणत नाही, शेतकऱ्यांसाठी उपाययोजना करत नाही, विद्यार्थ्यांसाठी योग्य शिक्षणाचे दारे उघडे करत नाही, बेरोजगारांसाठी रोजगार मिळवून देणं हे माझं प्रथम कर्तव्य असेल. जे माझे पर प्रांतात गेलेले बांधव आहेत, नाशिक, पुणे, मुंबई, गुजरात, मध्य प्रदेश अशा ठिकाणी जे पोट भरण्यासाठी गेलेले बां बांधव आहेत, ते परत येऊन त्यांच्या जन्मभूमीत परतावेत आणि सुखाने नांदावेत. त्यांचा जो गैरसमज आहे, काय आपल्या मतदारसंघात ढेकळं, तिथं काय पिकतं, हां, काँग्रेस, काटे झुडपे, असा त्यांचा गैरसमज आहे. तिथं उद्योग नाही, पोटं कशी भरायची, आमच्या मुलांचं नुकसान होईल, ह्या त्यांच्या सत्तेत घडणाऱ्या घटना आहेत, त्या मला खोडून काढायच्या आहेत. त्यांनी म्हटलं पाहिजे, इतर भागातल्या लोकांनीही म्हटलं पाहिजे, धुळे ग्रामीण मतदारसंघात जे उद्योग आणले ते डॉक्टर विजय पगारे जायखेडकरांच्या अथक प्रयत्नांतून आलेले आहेत. असं तुम्ही तुमच्या पिढ्यानुपिढ्या असे माझे नाव काढलं पाहिजे. यासाठीच मला हा मतदारसंघात निवडणूक लढवायची आहे. फक्त तुमची साथ हवी. माझ्याकडे पैसा नाही, काही नाही, तरी मी या मतदारसंघात माझं लक तुमच्या हाती देऊन त्याला उज्ज्वल करून तुम आपला मतदारसंघ प्रफुल्लित, प्रसन्न आणि सुजलाम सुफलाम करायचा आहे. माझ्या सर्व बांधवांना विनंती, हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हायरल करा. आपले खानदेशातील जे गायक असतील, कलाकार असतील, त्यांचे जे यूट्यूब चॅनल असतील त्यांच्यावर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून माझ्या भावना प्रत्येक मतदारसंघातील मतदारसंघातील प्रत्येक माणसांच्या, मुलांच्या, भगिनींच्या, मातांच्या आणि सर्वांच्यापर्यंत पोचतील अशी तुम्ही व्यवस्था करावी. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर तुम्ही फक्त फॉरवर्ड करा, लाईक करून मला काय पैसे कमवायचे नाही, फक्त फॉरवर्ड करा की जेणेकरून प्रत्येकाच्या घरात हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि लोकांपर्यंत हा पोचला पाहिजे. असे मी नवनवीन व्हिडिओ टाकत राहील, माझ्या उपाययोजना मी तुम्हाला सांगत राहील. मला मतदारसंघात कधी उभं राहायचे, काय राहायचे, सर्व मी पुढे तुम्हाला कळवत राहील. फक्त तुम्ही माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हायरल करा. कुमावत कंपनी जे म्हणजे खानदेशातील जे आपले व्हिडिओ इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनलवाले आहेत, सचिन कुमावत, विनोद कुमावत किंवा आपले सर्व खानदेशी बांधव जे कलाकार आहेत, त्यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा ही सर्वांना नम्र विनंती. इथेच थांबतो. जय हिंद, जय खानदेश, जय महाराष्ट्र.